नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या हलक्या फुलक्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपण याच्यामध्ये बघतोय mini vlogs आणि बरंच काही. तर आजच्या प्रसन्न सकाळी मी आधी देवपूजा करून घेतली बरं का. देवपूजा कशासाठी केली? देवपूजा तर मी रोजच करतोय, परंतु आज एक खास कारण होतं बरं का. मला आज एक शुभकार्य करायचं होतं. शुभकार्य कोणता करायचं होतं बरं? चांगलं काम करायचं होतं हो. म्हणजे कोणतं करायचं होतं बरं? मला आज माझ्या यूट्यूब फॅमिलीला म्हणजे माझ्या मैत्रिणींना म्हणजे तुम्हाला हो द्यायची होती माझी self introduction. माझी जी स्वतःची काय छोटी मोठी ओळख आहे ती मला आज तुम्हाला सांगायची होती. त्याच्यासाठी मला थोडीशी हिंमत जुटवावी लागणार होती बरं का. त्याच्यासाठी मी आधी करून घेतली देवपूजा, देवाचा आशीर्वाद घेतला, महाराजांचा आशीर्वाद घेतला, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतला. चला तर मग चालू करूया आजच्या व्हिडिओला. चला.
नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कृपेने सर्व काही ठीक चाललेलं आहे बघा. तर मैत्रिणींनो, काय झालं माहिती आहे काय, थोड्या दिवसांपूर्वी की नाही मी छोटे मोठे व्हिडिओज टाकायला यूट्यूबवरती सुरुवात केली आणि त्याला जे काही थोडे मोठे व्ह्यूज यायला लागले तेव्हा मला असं वाटायला लागले की या मैत्रिणींना प्रश्न पडत असेल की ही आता कोण, ही आता व्हिडिओ टाकायला चालू केल्या, आता ही कोण कुठली, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल की नाही. मग म्हणून मी विचार केला की आपली जी काही छोटी मोठी ओळख आहे ती आपण आपल्या मैत्रिणींना आज देऊनच टाकूया. म्हणजे थोडक्यात सेल्फ इंट्रोडक्शन हो. तर श्रावण महिना चालू आहे, तर ह्या शुभकार्यासाठी वेळ कशाला घालवायचा. तर मी आज ठरवलं की चला आपण आपली ओळख आज देऊन टाकूया. तर मैत्रिणींनो, मी आहे कोल्हापूरची स्वाती. तर मी मूळची कोल्हापूरची आहे बरं का. आणि माझे मिस्टर का नाही आर्मीमध्ये आहेत, त्याच्यामुळे मी इकडं बाहेर राहते, म्हणजे मी पंजाबमध्ये राहते, त्यांची पोस्टिंग इथं आहे. मैत्रिणींनो, मला 3 मुलं आहेत बरं का. 2 मुली आहेत मला जुळ्या आणि एक मुलगा आहे छोटा. तर विषय काय झाला माहीत आहे का मैत्रिणींनो, थोड्या दिवसांपूर्वी का नाही असं तिन्ही मुलं शाळेत जायला लागली आणि मग छोटा मुलगाला सुद्धा शाळेमध्ये घातलं नर्सरीला. मग मला मोकळा वेळ मिळायला लागला घरात. मग माझ्या मनात विचार चालू झाले की आता काय करायचं बरं, आपल्याला एवढा मोकळा वेळ मिळायला लागला तर आपण काय करायचं काय करायचं. मग <clears throat> माझ्या असं लक्षात आलं की आपण घरात बसून यूट्यूब फॅमिलीचा भाग होऊ शकतो. यूट्यूबवर आपण छोटे मोठे व्हिडिओ टाकू शकतो. मी खूप दिवसांपासून बरं का मैत्रिणींनो आपल्या मैत्रिणींचे ब्लॉग्स बघते, त्यांची डेली लाईफ बघते, त्यांचे mini vlogs बघते, त्यांची लाईफस्टाईल सगळं बघते बरं का. मला ते खूप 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 आवडतं आणि ते जे आपल्याबरोबर शेअर करतात ना, मला खूप इंटरेस्टिंग वाटतं. माझ्यासुद्धा मनात असं खूप दिवसापासून घोळत होतं बरं का की आपणसुद्धा या यूट्यूब फॅमिलीचा भाग होऊया काय, आपणसुद्धा मैत्री करूया मैत्रिणींशी, त्यासुद्धा आपल्याला समजून घेतील, आपले व्हिडिओज बघतील, आपले अनुभव आपण शेअर करूया मैत्रिणींच्या बरोबर. तर मैत्रिणींनो, मी थोड्या दिवसांपूर्वी ते चालू केलं बरं का. आणि त्याच्यामध्ये मला व्ह्यूजसुद्धा म्हणजे थोडे थोडके का होईना पण यायला लागले. म्हणून मी ठरवलं की चला आता आपली आपण ओळख देऊया. तर मैत्रिणींनो, तर ही अशी आहे माझी ओळख बघा. तर मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे मैत्रिणींनो, आणि मलासुद्धा तुमच्या यूट्यूब फॅमिलीचा भाग व्हायचा आहे, मलासुद्धा तुमची मैत्रीण व्हायचं आहे. मी नक्कीच माझ्या छोट्या छोट्या व्हिडिओमधून का नाही तुम्हाला माझी लाईफस्टाईल शेअर करण्याचा प्रयत्न करेन मैत्रिणींनो. माझ्या आयुष्यात जे काही रोज घडते, मला येणारे छोटे मोठे अनुभव मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन मैत्रिणींनो. आणि महाराजांच्या कृपेने, स्वामी समर्थांच्या कृपेने नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल हे मला माहीतच आहे, नक्कीच मला माहिती आहे मैत्रिणींनो. सुद्धा तुमच्या फॅमिलीमध्ये भाग करून घेणार ना मैत्रिणींनो, मलासुद्धा सहभागी तुम्ही करणार ना मैत्रिणींनो. तर तुमचा आशीर्वाद आणि तुमचा पाठिंबा मला सदैव मिळत राहो मैत्रिणींनो, हीच तुमच्याकडून आशा आहे. मला सपोर्ट करा, तुमच्या पाठिंब्याची मला गरज आहे. Thank you. नमस्कार. जय शिवराय.